हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या समोर सादर करण्याआधी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. 26 जानेवारी हा महत्वपूर्ण दिवस आपल्या जीवनामध्ये आजचा आहे मित्रांनो. आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी जे संविधान तयार केले होते त्याची अंमलबजावणी आजपासून सुरू झालेली होती मित्रांनो, 1947 रोजी, क्षमा करा, 1948. तेव्हा आजचा दिवस आपल्याला पूर्ण आनंदाचा आणि उत्साहामध्ये आपल्याला घालवायचा आहे, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन किंवा त्याचा आस्वाद घेऊन मित्रांनो. परत एकदा हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे आपण पाहूया. मित्रांनो, आज दिनांक 26 जानेवारी 2025, शालिवान शक 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री 8:55 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठ नक्षत्र आहे. सकाळी 8:26 मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. उत्तर रात्री 3:34 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 8:49 तैतील करणाला सुरुवात होईल, तर रात्री 8:55 गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:27 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौषमासे कृष्णपक्षे भानुवासरे ज्येष्ठा नक्षत्रे व्याघात योगे कौलव करणयुक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमं मी कडप्पा ममोपात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या मित्रांनो, निर्माल्याच्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:26 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, बारसे करणे आणि गृहप्रवेश यास करण्यासाठी यासाठी एकमेव मुहूर्त दिलेला आहे मित्रांनो, दिनांक 26 आजचा दिवस आहे. यानंतर कुठल्याही प्रकारचे मुहूर्त नसणार आहेत मित्रांनो अमावस्यापर्यंत. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 26 आजचा मुहूर्त. यानंतर आपल्याला अमावस्येनंतर मुहूर्त मिळतील. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण आपल्यासाठी योग्य मुहूर्त जो आहे आजचा तो योग्य आहे की नाही ते तपासून पाहावे मित्रांनो. योग्य असेल तरच आपण तो विधी करावा, जेणेकरून विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि जर हा मुहूर्त आपल्याला योग्य नसेल किंवा अयोग्य असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने आणखी काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण सर्रास असे प्रकारचे मुहूर्त दोघांच्या सन्मताने काढल्या जाते आणि विधी संपन्न केल्या जातात मित्रांनो. म्हणून आपल्याला नम्र विनंती की असे करू नका मित्रांनो, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्या मुहूर्ताचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही आहे आज. दिनविशेष मित्रांनो, प्रजासत्ताक दिवस आहे. या निमित्त आपण परत एकदा आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, द्वादशी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून निघून गेले असेल तर त्यांच्या परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे, घरी किंवा तीर्थक्षेत्री, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा मित्रांनो आणि अपराह्न कालामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 8:55 दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी योग असल्यामुळे या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील नव्याने ते त्यांची जनन शांती 12व्या दिवशी करायची आहे, घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे मित्रांनो. आणि यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. त्यामुळे बाळाच्या जीवनात काही अघटित घटू नये याची खबरदारी घेण्यासाठी आपण हा विधी करणे गरजेचे आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे जुने आहेत, रेग्युलर आहेत तेच आपण करू शकता मित्रांनो केव्हाही. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे सक्सेस होऊ देत नाही मित्रांनो, बिघडवतो. तेव्हा आपण सावधानतेने या काळामध्ये आपली महत्त्वपूर्ण कामं शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. आणि ह्या काळामध्ये आपल्याला नॉर्मल जे काम आहे ते आपण करू शकता, त्यातही काही असफलता मिळण्याची देखील शक्यता असते मित्रांनो. रेग्युलर असतील ते कामे त्याच्याविषयी काही सांगणे नाही मित्रांनो, ते करावेच लागतात. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु सध्या 12 ऑक्टोबर पासून ते 2 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मंगळ 6 डिसेंबर पासून वक्री झालेला आहे, तो 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. तर हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील, जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल जन्मकुंडलीशी त्याचप्रमाणे ते फळ आपल्याला प्रदान करतील. शुभ असेल किंवा अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असेल, कारण आपण सर्वसामान्यपणे सांगू शकत नाही की संबंध कसे आहेत कुंडलीचे. त्यासाठी आपल्याला अधिक माहितीसाठी ज्योतिषाच्या जवळ जायला पाहिजे जवळच्या, तेव्हाच आपल्याला ते समजेल मित्रांनो. तर आपली उत्सुकता असेल तर आपण ते अवश्य जाणून घ्यावे मित्रांनो, कारण काळ हा मोठा आहे मित्रांनो.
वक्रीपणाचा. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.